कोल्हापूरचा विकास व्हावा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा अजेंडा आहे. कोल्हापूरला बैठक घेऊन न्याय देण्याचा प्रयत्न करू. कालच्या गोळीबाराचं कोणीही समर्थन करत नाही. पालघरमध्ये साधूंची हत्या झाली तेव्हा हे कोठे होते? गोळीबार प्रकरणावरून गोंधळ घालणारे कोण आहेत? गोळीबार करणारे आणि ज्यांची हत्या झाली तेही उबाठामध्येच होते. दुसऱ्याच्या माथी विरोधक हे प्रकरण का मारत आहेत? कालच्या घटनेचं खापर उगाचच शिंदेंवर थोपवलं जात आहे. आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी लावलेला फोन असेल, त्यामध्ये किती तथ्य आहे हे पोलीस तपासात स्पष्ट होईलच, असा घणाघात करत उदय सामंत यांनी विरोधकांवर चांगलाच टोला लगावलाय.
क्रीडाईचं अतिशय आदर्शवत असं काम कोल्हापूरमध्ये सुरू आहे आणि योगायोगानं आज मुख्यमंत्री मोदी यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानंच तो कार्यक्रम मुंबईमध्ये होता, त्याच्यामुळे इथे यायला मला उशीर झाला. एक महत्त्वाची गोष्ट आहे की कोल्हापूरचा सर्वांगीण विकास व्हावा हे एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजींचं आणि अजितदादांचा अजेंडा आहे. तर मला असं वाटतं की कोल्हापूरच्या ज्या काही मागण्या आहेत, क्रीडाईच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्याची बैठक आम्ही तातडीनं लावू आणि त्याच्यातनं योग्य तो न्याय कोल्हापूरला नक्की देऊ.
खरं तर राज्यभरामध्ये आज गोळीबार प्रकरणावरून फार गोंधळ सुरू आहे, गदारोळ सुरू आहे. गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील करता येईल.
तर गोंधळ घालणारे कोण आहे? ज्यावेळी पालघरला अनेक साधूंची हत्या झाली त्यावेळी हे कुठं होते? ठीक आहे, त्यावेळी सरकारमध्ये आम्ही होतो. कालच्या गोळीबाराचं कोण समर्थन करत नाही. ज्यांच्या कुटुंबामध्ये हा प्रसंग घडलेला आहे, घोसाळकर कुटुंबामध्ये, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही शंभर टक्के सामील आहोत. परंतु असं असताना त्याच्यामध्ये कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांना बदनाम करायचं. मी सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की यांचं कॉम्प्रोमाइजसाठी बैठक होती, तो फेसबुक लाईव्ह होता. आता मी कॉम्प्रोमाइजसाठी बैठक घडवली कुणी? बरं, ते दोघंही असं म्हणतात की आम्ही उबाठामध्ये आहोत. म्हणजे उबाठामधलं गँगवॉर आहे ना, ते दुसऱ्याच्या माथी कशाला मारायचं? त्याच्यामुळे जो प्रसंग घडला हा दुर्दैवी आहे. भविष्यामध्ये मुख्यमंत्री मोदी यांनी जी वेपन्स आहेत ती देखील कोणाकडे आहेत, योग्य आहेत की अयोग्य आहेत, ते देखील आदेश दिलेले आहेत. परंतु कालचा प्रसंग हा वैयक्तिक वादातून झालेला प्रसंग आहे, त्याच्यामुळे त्याचं सगळं खापर म्हणजे चांगलं झालं तर आमच्यामुळं आणि वाईट झालं तर ते एकनाथ शिंदे साहेबांमुळे. ही प्रवृत्ती जी वाढते ती बंद झाली पाहिजे. आणि मी सकाळी, आता माझ्याकडे फोटोग्राफ्स नाही आहेत, पण सकाळी मी सगळं दा त्याच्यातले फोटोग्राफ्स दाखवले, त्याचे बॅनर दाखवले. काही ठिकाणी तर असं ट्विट आहे की ज्या वॉर्डमध्ये अभिषेक घोसाळकर ना, अभिषेक घोसाळकर हे नगरसेवक होते, त्याच वॉर्डमध्ये मला मतदान करा आणि मतदान आता बदला, अशा पद्धतीचे बॅनर आहेत, अशा पद्धतीचे ट्विट आहेत.